ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात मंगळवारी सकाळी महाआरती करण्यात आली. अरुणकाका बरे होऊन सुखरूप शहरात परतावेत यासाठी श्री विशाल गणपतीला साकडे घालण्यात आले. या आरतीसाठी श्री विशाल गणपती देवस्थानचे विश्वस्त प्राध्यापक माणिक विधाते, माजी नगरसेवक संजय चोपडा, विजय गव्हाळे, मनोज कोतकर, मोहन कदम, दीपक सूळ, अमित खामकर, संजय सपकाळ, सुरेश बनसोडे, दीपक खेडकर, आनंद लहामगे, गजेंद्र भांडवलकर, भरत गारुडकर, निलेश बांगरे, संभाजी पवार, अमोल कांडेकर, निलेश इंगळे, राजू पडोळे, प्रभाकर इंगळे, अजय दिघे, बजरंग भूतारे, जालिंदर बोरुडे, पंडितराव खरपुडे, राजू कचरे, माऊली गायकवाड, संजय मोरे, अनिल निकम, बाळासाहेब भुजबळ, प्राध्यापक अरविंद शिंदे, डॉक्टर रणजित सत्रे, माजी नगरसेविका मीनाताई चोपडा, आशाताई निंबाळकर, रेश्मा आठरे, रेणुका पोंड, अरुणा अरुणा गोयल, अलकाताई मुंदडा, स्मिता भालेकर, अंबिका भिसे, उद्धव शिंदे, विशाल बेलपवार, शिवम भंडारी, मेजर गारुडकर, महेंद्र हिंगे, दीपक दरेकर, सर्जेराव तोरडमल, प्राध्यापक भगवान काटे, अनिल निकम, विश विलास शिंदे, आनंद पुंड, किरण जावळे, संतोष हजारे, अनिकेत येमूल, लहू कराळे, विवेक गायकवाड, अभिजित सपकाळ, मनीष फुलडहाळे, धर्मा करांडे, लकी खुपचंदानी, अक्षय घोरपडे, अरुण खिची, सुरेश शहाणे, ओम पांडे, निलेश इंगळे, गजानन ससाने, युवराज शिंदे, शैलेश अष्टेकर, सुजाता कदम, तुषार टाक आदींसह नगरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात महाआरती पार पडली. यावेळी सर्व भाविकांनी मनोभावे अरुण काकांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी श्री विशाल गणेशाला साकडे घातले. यावेळी प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले की श्री विशाल गणपती हे जागृत देवस्थान असून सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. अरुण काका बरे व्हावे ही सर्व नगरकरांच्या मनातील इच्छा आहे. सर्व समाज, जाती धर्मातील लोकांशी काकांचे घनिष्ठ संबंध आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांनी आपल्या कार्यातून माणसे जोडली असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक प्रार्थना करत आहेत. लवकरच ते बरे होऊन परत शहरात यावेत ही सर्वांची मनापासून इच्छा असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपतीच्या या मंदिरामध्ये आज आपण या ठिकाणी अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई ज अरुणकाका जगताप यांना खरं तर गेल्या चार दिवसापासून पुण्यामध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे. त्यांच्या प्रकृतीला स्वास्थ्य मिळण्यासाठी खरं तर आज आपण या ठिकाणी गणपतीला साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की या नगर शहराचं हे जे ग्रामदैवत आहे, याला जर आपल्या मनातली इच्छा जर आपण व्यक्त केली तर ती निश्चित पूर्ण होत असते. आपणा सर्वांना माहिती आहे की या विशाल गणपतीमध्ये, या विशाल गणपतीवर तसंच नगरकरांचे सर्व समाजावर काकांचा अत्यंत जवळच आणि नाता असून अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. खूप मोठं प्रेम काका या नगरकरावर करत आहे. सर्व जाती धर्माचे लोक हे काकाचे जवळचे मित्र असतात. निवडणुकीपर्यंतच फक्त काका निवडणुकीचा विषय करतात, अन्यथा निवडणूक एकदा संपली की खरं तर काकांचे सर्व मित्र असतात, सर्व पक्ष आणि पार्टीचे मित्र असतात. अचानक खरं तर काका त्या दिवशी चेकअपला पुण्यामध्ये गेले आणि अचानक खरं त्यांना त्रास झाला आहे. मला निश्चित खात्री आहे की आज आपण सर्वजण पक्ष असेल, पार्टी असेल, काकावर प्रेम करणारे सर्व मंडळी असेल, गणपतीचे विश्वस्त असतील, या सर्वांनी मिळून या ठिकाणी आपण या विशाल गणपतीची इथं आज आपण महाआरती केलेली आहे. सर्वांच्या भावना, सर्वांचे चेहरे, सर्वांचं मन काय आहे खरं तर त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या डोळ्यावरून आपल्या ठिकाणी दिसून आलेले आहे. सर्वांची एकच भावना आहे की निश्चितच काकांना लवकर बरं व्हावं, काका लवकर नगरमध्ये सुखरूप यावेत, अशा प्रकारची खरं तर विनंती करण्यासाठी या गणपतीला साकडं करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला खात्री आहे की विशाल गणपती निशाल, जा जसं गणपतीचं नाव विशाल आहे तसंच विशाल गणपतीचा दृष्टिकोन सुद्धा विशाल आहे. लवकर आपल्याला काका आपल्या नगर शहरामध्ये दिसतील अशा प्रकारची मला खात्री आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण मंडळी छोट्याशा विनंतीनुसार आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.